महाराष्ट्र रोजगार हमी योजनेच्या कामात अनियमितता आढळून आल्याने यवतमाळ जिल्ह्यामध्ये एकच खळबळ उडाली आहे. विधानमंडळ समितीचे प्रमुख सुनील अण्णा शेळके यांनी कळंब तालुक्यातील कामांची पाहणी केली असता अनेक गैरव्यवहार त्यांच्या समोर आले आहेत. या अनियमिततेमुळे संतप्त झालेल्या शेळके यांनी संबंधित कंत्राटदारावर आणि अधिकाऱ्यांची चांगलीच कान उघाडणी केली आहे. पाहूया या संबंधीचा सविस्तर वृत्तांत. महाराष्ट्र रोजगार हमी योजनेची कामं ग्रामीण भागात मजुरांना रोजगार देण्यासाठी सुरू करण्यात आली आहे. मात्र याच कामांमध्ये मोठ्या प्रमाणात अनियमितता होत असल्याचं पुन्हा एकदा समोर आलं आहे. यवतमाळ जिल्ह्याचा दौरा करणाऱ्या रोजगार हमी योजनेच्या विधानमंडळ समितीला कळंब तालुक्यातील उमरी आणि गांधा गावांमध्ये झालेल्या कामांमध्ये गंभीर त्रुटी आढळल्यात. पांदन रस्त्यांची कामाची पाहणी करताना समितीचे प्रमुख सुनील अण्णा शेळके यांनी कामाचा दर्जा, वापरलेले साहित्य आणि मजुरांच्या नोंदणी तपासल्या. कामांमध्ये गैरव्यवहार झाल्याचं स्पष्ट होताच शेळके यांनी संबंधित कंत्राटदारांवर आपला संताप व्यक्त केलाय. त्यांनी गावकऱ्यांच्या तक्रारी ऐकून घेतल्या आणि गटविकास अधिकारी व ग्रामसेवकाला धारेवर धरलेत. त्यांनी तात्काळ दोघांचीही चौकशी करण्याचे आदेश दिलेत. सुनील अण्णा शेळके यांनी यावेळी सांगितलं की जर ही कामं नेमकी कशाने केली जातात याची माहिती नागरिकांना दिली तर कामगारांवर अन्याय होणार नाही.
पांदन रस्ता साधारणतः 24 लक्ष रुपयाचा खर्चित असलेलं काम या ठिकाणी आम्ही पाहिलेले आहे. ग्रामसेवक किंवा इथले BDO असतील, सर्व संबंधित अधिकारी आहेत, यांच्याकडनं जॉब कार्ड धारकांवरती किती दिवसांनी या ठिकाणी येऊन काम केलेलं आहे, काम चांगलं झालं की नाही झालं याबाबत पाहणी केली. परंतु इथं आम्हाला स्थानिक शेतकऱ्यांनी किंवा राहणाऱ्या नागरिकांनी ज्या काही तक्रारी केल्या आहेत त्या अनुषंगाने इथल्या संबंधित अधिकाऱ्यांना माहिती विचारली असता 24 लाखापैकी साधारणतः 5-5.5 लाख रुपयाचंच काम अवघं या ठिकाणी झालेलं आहे. उर्वरित काम देखील ते सुरू आहे आणि त्यात आम्हाला जॉब कार्ड धारक जे आहेत ते मिळाले पाहिजे, रोजगार किंवा कामगार जे आपण म्हणतो ते कामगार मिळाले तर ते काम आम्ही त्वरित पूर्ण करू अशा पद्धतीने आश्वासित केले आहे. मला आपल्या माध्यमातून या भागातल्या देखील नागरिकांना किंवा संपूर्ण जिल्ह्यातील नागरिकांना हे सांगायचं आहे की ज्या ठिकाणी काम मंजूर होतं त्या ठिकाणी प्रत्यक्षात मजुरांच्याच माध्यमातून किंवा त्यांच्या जे जॉब कार्ड धारक आहेत त्यांच्या माध्यमातून केलं जातं की फक्त जॉब कार्ड दाखवायचे आणि एका बाजूला मशिनरी वापरून ते काम पूर्ण करायचं. ही जर परिस्थिती आम्हाला प्रत्यक्षात नागरिकांनी सांगितली तर नक्कीच आम्ही त्याची चौकशी करून योग्य तो न्याय माझ्या रोजगार बांधवांना दिल्याशिवाय आम्ही राहणार.
रोजगार हमी योजनेच्या कामातील अनियमितता उघडकीस आल्याने आता प्रशासनावर मोठी कारवाईची टांगती तलवार आहे. समिती प्रमुखांनी दिलेल्या आदेशानुसार या गैरव्यवहारांची चौकशी कशी होते आणि दोषींवर काय कारवाई होते हे पाहणं महत्त्वाचं ठरेल.